चेक देत सोलापुरात गाजलेली एक लाखाची शर्यत केडी पूर्ण राम सातपुते निवडून येणार म्हणत मनसे लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे आणि प्रणिती शिंदे निवडून येणार म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत बाबर यांनी लावलेली एक लाख एक हजार रुपयाची पैजेचा चेक आज मनसेच्या इंगळे यांना राष्ट्रवादीचे बाबर यांनी सुपृद्ध केलाय हा चेक बाबर यांनी इंगळे यांना परत करत सामाजिक कार्यात वापरण्याचे आवाहन केले आहे प्रशांत तिंगळे मनसे लोकसभा अध्यक्ष सोलापूर सोलापूर लोकसभा मतदारसंघा संदर्भात मी माझे मित्र प्रशांत बाबर यांच्याशी मध्यंतरी निवडून कोण येणार त्या संदर्भात एक लाख एक हजार रुपयांची शर्यत लागली होती आज ती शर्यत म्हणजे काँग्रेसचे प्रणीताई शिंदे निवडून आल्या परंतु मला एक सांगायचं आहे शर्यत ही सामाजिक विकासासाठी अतिशय खूप महत्वाचे असते दे विकसनशील देशाला पुढं नेण्यासाठी शर्यतीची गरज असते विकसित राज्याला पुढं नेण्यासाठी शर्यतीची गरज असते आज सोलापूर शहरातील सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी सोलापूरच्या सोलापूरला विकासाकडे नेण्यासाठी सोलापूरचा विकास करण्यासाठी ही एक आमच्या एक सामाजिक शर्यतीच्या शर्यत आपण लावलेली होती आमची जी शर्यत होती एक लाख एक हजार ही एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही शर्यतीचा आमचा मूळ हेतू होता मूळ हेतू हा होता की आज सोलापूरकरांनी सोलापूरच्या जनतेनी आमच्या मित्रांनी जी शर्यत जिंकलेली आहे ज्यांच्यासाठी लावली जे काँग्रेसचे उमेदवार प्रणितज शिंदे यांना सोलापूरकर सर सोलापूरच्या जनतेने लाख मोलांची देणगी दिलेली आहे म्हणजे त्याला शर्यतीचं त्याला एक बक्षीस म्हणून दिलेलं आहे कारण त्यांच्याकडून एक वेगळ्या अपेक्षित सोलापूरकरांचं लक्ष लागून आहे आपण जे आपल्या जाहीरनाम्यामध्ये किंवा काल कालच्या मीडियाच्या बाईटमध्ये मी पाहिलं आपण आपल्या पाच मागण्या सोलापूर सोलापूरसाठी करणार आहात किंवा पाच विकासाचे मुद्दे तुमच्याकडे आहेत या विकासाच्या मुद्द्यामध्ये ताईंना माझी एक विनंती आहे की मुळात सोलापुराचा पाण्याचा प्रश्न आहे किमान एक दिवसाला जर पाणी आले पाहिजे महत्वाचं म्हणजे सोलापूर हे वयोवृद्धांचं म्हाताऱ्यांचं शहर झालेलं आहे सोलापूरमध्ये रोजगार आणण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे हा तुम्ही आमच्यावर शिंतोरे उडवता की सोलापूर स्मार्ट सिटी नुसतं बोगस आहे परंतु तुमच्या हातात आज सोलापूरकरांनी संधी दिलेली आहे आमच्या शर्यतीच्या माध्यमातून आम्ही जे पैसे ला लावली किंवा शर्यत लावली एक सामाजिक दृष्टिकोनातून लावली यातून सोलापूरकरांच्या अपेक्षा तुमच्याकडे वाढलेल्या आहेत आम्ही तुम्हाला या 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 माध्यमात एवढंच सांगू इच्छितो की देशाच्या संसदेमध्ये आज सोलापूर सोलापूरकरांसाठी सोलापूरच्या युवकांना रोजगार देण्यासाठी सोलापूरकरांना सोलापूर जिल्हा होती यंत्रमागाची परिस्थिती सोलापूरची चादर ही जगामध्ये फेमस होती काहीतरी करण्याची संधी आज सोलापूरकरांनी आमच्या पाहिजेच्या माध्यमातून सामाजिकतेच्या जाणिवेतून आणि सोलापूरकरांनी आपल्याला आशा ठेवलेली आहे ही तुम्ही जिंकलेले लाख नला पैस आहे आमच्यासाठी सा, जे आम्ही लाख रुपयाची पैस म्हणजे किरकोळ आहे आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे कसं आहे दिलेला शब्द कधीही पाळतात त्यामुळे आम्ही आम्ही मोठ्या म्हणालो तुम्ही जर एखादं चांगलं काम केलं असेल तर के करत असाल तर तु, तु, तुमचं आम्ही अभिनंदन करायला पहिल्यांदा मनसे राहणार आहे आणि जर एखाद्या तुम्ही चुकीचं करत असाल तर आम्ही तुम्हाला विरोध करणार आहोत आज या शर्यतीमध्ये माझे मी हरलो त्याबद्दल मला दुःख नाही आहे कारण माझ्या पाठीशी माझा मनसे परिवार आहे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे माझे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर माझे शहराध्यक्ष अध्यक्ष जयनुद्दीन शेख माझ्या विद्यार्थी सेनेचा परिवार जिल्हाध्यक्ष अभिजित रंपुरे या लोकांनी माझ्या पाठीशी म्हणले एक खांब म्हणजे कुटुंब म्हणून माझ्या पाठीशी राहिले की काय हरकत नाही आपण अजून ह्या पुढे जोरात आणि मोठ्या धमानं आपण कामाला लागू मी सर्व मनसैनिकांना एवढंच सांगू इच्छितो की येणारे ह्या यश आपल्या हार जीत असते काय विषय नाराज होऊ नका आणि येणाऱ्या विधानसभा आणि महापालिका लक्षात ठेवून आपण आपल्या जोमाने कामाला लावा एवढंच या अनुषंगाने मी प्रशांत बाबर यांना मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण से सेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी राजसाहेबांच्या आदेशानुसार चालणारे आहोत साहेब साहेबांचा आदेश आला आणि त्यानुसार सर्वच आमचे पदाधिकारी मनसे कार्यकर्ते यांनी माहितीचा प्रचार केला आणि त्याच अनुषंगाने प्रशांत दिघे यांना भरोसा होता की बाबा आपला उमेदवार निवडून येणार आणि त्याच अनुषंगाने त्यांनी ही पेज लावलेली होती आणि आलेले जे प्रणितीदाई शिंदे निवडून नतून खासदार मी मनसे परिवारच्या होतेने त्यांना शुभेच्छा देतो आणि ही पैज आता इथं संपलेली आहे आणि बाबरसाहेबांनीसुद्धा प्रशांतला की चांगलं सुचवलेलं आहे की बाबा जे काही पैसे तुम्ही मला देणार होता ते ती गोरगरीब विद्यार्थ्यावर खर्च करा मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो समाजात अशा भावना आणि असं नेतृत्व राहणं हे फार गरजेचं आहे तर मी त्यांचेसुद्धा फार फार अभिनंदन करतो धन्यवाद देशाची लोकसभेची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक होती याकडे देशांच्या नागरिकांचं लक्ष लागून राहिलेली निवडणूक होती त्याच अनुषंगानं सोलापूर लोकसभेच्या संदर्भामध्ये सुद्धा सोलापुरातील गेल्या दहा वर्षामध्ये अतिशय सोलापूरची हानी झाली होती ती हानी भरून काढण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं जो उमेदवार दिला होता तो उमेदवार निश्चित निवडून येईल हा ठाम विश्वास आमच्या महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा होता आणि त्याच माध्यमातून आपल्या मीडियासमोर एक चर्चा करत असताना हसत खेळत आमची पैज लागली आणि या आपल्या माध्यमातून ही पैज खूप गाजली महाराष्ट्रभर खूप गाजली आज या प प्रथमतः मी आपल्या सर्व प्रतिनिधींचे मी आभार मानतो सोलापूरच्या प्रश्नाविषयी जागरूक असलेले सर्व आपण प्रतिनिधी आहात त्याबद्दल खरंच खूप आभा आभार आहे आभारी आहोत आम्ही त्याच अनुषंगानं ही सोलापूर लोकसभेची निवडणूक पार पडली मोहोळ पंढरपूर मंगळवेढा दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर मध्य सोलापूर अक्कलकोट या विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान झालं आणि काल आपण मतमोजणीच्या वेळेस पाहिलं आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब ज्या उमेदवाराच्या पाठीशी राहतात त्या उमेदवाराला भरघोस पद म भरघोस मतं ही नागरिकांनी दिली याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ या दोन विधानसभा हे राष्ट्रवादीचे गड असलेले पवार आदरणीय पवारसाहेबांना मानणारे गड असलेले विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघातून जवळपास एक लाख सात हजार मताज मताधिक्य हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलेलं आहे आणि त्याच म मताधिक्यातून चौऱ्याहत्तर हजार या मताधिक्याने आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी वर्गाचं महिला वर्गाचं युवक वर्गाचं आम्ही आभार मानतो आणि आमच्या लागलेल्या पैजेत पैजे पैज पाईज, त्या पैजेपोटी आज आमचे सहकारी प्रशांत इंगळे मनसेचे लोकसभेचे अध्यक्ष आहेत मध्यमवर्गीय कुटुंबातून ते येतात आमच्यासारखे ते कार्यकर्ते आहेत एक महायुतीचं त्यांनी काम केलं त्यांनी राजसाहेबांच्या भूमिकेला कार्यकर्ता म्हणून पाठिंबा दिला आणि त्याच माध्यमातून त्यांनी त्या प्रेमापोटी माझ्याबरोबर शर्यत लावली पण आज मी आपल्या माध्यमातून सगळ्यांनाही सांगू इच्छितो या एक लाख रुपयाची मला गरज नाही परंतु हे एक लाख रुपये मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की आता शाळा कॉलेजेस सुरू होत आहेत गोर गरीब विद्यार्थी त्यांच्या भागातील त्यांच्या समाजातील त्यांच्या आपल्या सोलापूरमधील त्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी हे एक लाख रुपये त्यांनी खर्च करावे यासाठीच आपल्या सगळ्यांच्या माध्यम आपल्या सगळ्यांच्या सम साक्षीने मी त्यांना हे एक लाख रुपयाचा चेक महागारी देतो आणि ते ते एक लाख रुपये त्यांनी त्या विद्यार्थ्यांसाठी खर्च करून त्यांना मदत करावी की जेणेकरून त्यांच्या शिक्षणासाठी सोलापूरच्या भविष्य भविष्यासाठी उपयोगी पडतील एवढंच मला इथे आपल्या माध्यमातून सांगायचं आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद